तर भावांना तर रात्रीचं वाजल्यात 10 आणि मुलं चल्या सगळी आईस्क्रीम खायला. बाबाच्या नावानं जर सांग.
चार कल्ला दिला तरच गाडी येत नाही.
तर भावांनो, परत आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि भ्याल आहे बघा. आता काय करावले, इथं झाले पावसाचं वातावरण, त्यामुळे मम्मी मला म्हटली जा आणि हिनासनी पहिला आत बांधून ये जा, कारण की हिनी जर भिजलीत तर दूध कसं देणार, म्हणजे भिजल्यावर दूध देतातच खरं, पण तब्येत बिब्येत बिघडेल म्हणून. त्यामुळं ही राधा केवढी मोठी झाली, हे राधाला न्यायचं आहे, हिला न्यायचं आहे, तिला न्यायचं आहे, सगळ्यांना नेऊया. आणि कसं नेतोय बघा, एका पाठोपाठ बरोबर आहेत. मी जर मोबाईल सेटअप लावतो आणि मग नेतोय नासनी, मग तुम्हाला दाखवतो. थांबा लगेच. तिला तेवढं वडून न्यायला लागतं, नाही तरी जाते पळून. आपल्या अड्ड्यावर गेलं बघा आता, बरोबर जिथं जाऊन जाय थांबायचं आहे तिथं जाऊन थांबते. तर आपल्याला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे जायचं आहे आपल्याला घरला, कारण की आबी कोले थांबल्यात शेट, त्यांच्या संग जाऊन जरा प्लंबिंगच्या पाईपा आणायचे आहेत. किंवा म्हटलं घरात जरा कमी पडल्या तिकडे जायचं आहे भावा चल. त्यामुळं आपण काय नाही म्हणत नाही त्याला कवाच. त्यामुळं एक मिनिट, गाडी चालू करून जातो, चला. तर भावांना तर रात्रीचं वाजल्यात 10 आणि मुलं चल्या सगळी आईस्क्रीम खायला. बघा एका गाडीत 1 2 3 4, पुढं सुरजा इथं आधी आणि इथं पुढं संकेत दातार बसले, दातारांना पुढं बसवले. संकेतला गाडी काय विषय सांगतो, संकेत म्हटला आईस्क्रीम देतो, मग कसं असते जो देतो म्हणजे त्याला पुढे जाते. मागच्या वेळी सौरभला दिलता, त्यामुळे सौरभला पुढे बसलेलं 160 रुपये वाचलेलं. कशातलं फरसाण्यातलं रे, 2 किलो फरसाणा घेतल्याने त्याने घेतलेला पैसे 1 किलो, त्यामुळे 1 किलो फरसाण्यात सांगितलं की आम्हाला 160 रुपये राहिल्यात भावानो. मग राहिल्यात म्हटलं मला सुट्टी देतात काय, आईस्क्रीम खायला चला म्हणतात लगेच. त्यामुळे आता आम्ही आले
किती खायचं?
आता कसं झालंय, संकेतला म्हटले जेवढं देणारच तेवढं, जर तेवढं दिला संकेतनं आईस्क्रीम तर काय जायचं जयसिंगपूरला जायचं, नाही तर तू एका दोनावर भागवणार असला की मग इथले इथेच ठरवायचं. संकेत सांग किती खाईल तेवढं ना हो?
जयसिंगपूरला जायचं.
हा चला मग जयसिंगपूरला
जयसिंगपूरला जायचं.
अनलिमिटेड आहे, अंगठे जरा तयारी ठेवतो संकेत.
गाडी जाते अनलिमिटेड पाहिजे मला.
2-3 किलो घे सर, 3 किलो घे म्हणजे व्यवस्थित होतंय. हा किलो मध्ये घ्यायचं आता संकेत येणार आहे म्हणजे किलो मध्ये. आता संकेत दातारांनी सांगितलं गाणं लावल्यात किती बी समोर येऊन एकटा बास.
आईस्क्रीमचं बिल द्यायला.
आता किती त्रास.
संकेत दादांचा
घे जर आपल्याला या सूर्या किती पाहिजे जर सांग.
चार कल्ला दिला तरच गाडी येत नाही.
ए, तू किती खाणार? तू 3 खाणार, तू 3 तीन एक नाही तिचा त्यांचं 300 3 नाही 30 30 30 30 धरलं रे.
आम्ही 3 खाणार आहे आणि 10,000 रुपये आम्ही देतो वरनं. चौथा
दोन्ही गेलाय त्यामुळे आणि 4 एक्स्ट्रा द्यायला लागतंय.
बाई दोन्ही आउट गेला.
तुम्ही किती खाणार आहो?
अध्यक्ष आहेत, अध्यक्ष दाखवा. 4 तर लागतील.
संकेत.
संकेत आलाय हो त्यामुळे.
अंगठे जरा तयारी ठेवा. बिल मारल्या थांब. आपलं पण त्यात जरा ऍड कर किती दिवस बघ.
बड़ा हरामी हो बेटा.
अशा पद्धतीने कसाटा कसाटा आईस्क्रीम आहे ते जरा यांनी या दिल्यात, कारण की जरा गर्दी ठीक झाल्या त्यामुळं. आता संकेत दिलाय सगळे. आजचं दातार आहेत. आता उद्या कोणाला करायचं दातार?
संकेत चावरीच घे.
उद्या तुम्हीच नाव परत.
अरे संकेत चावरी देणार हो. उद्या पर्सनच पैसे वाचले.
क्वालिटी कशी आहे? आपण एवढ्या लांब जयसिंगपुरात तिथं खायला आले, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय बा?
कैलास शेवट आहे.
आम्ही जयसिंगपुरात फक्त कसाटा खायला आहे, कारण क्वालिटी आईस्क्रीम आहे म्हणून एवढ्यासाठी फक्त, बाकी काय विषय नाही. कारण भावना आईस्क्रीम क्वालिटी आहे, कारण मी अजून खाणार आहे थोडा. मी खाऊन सांगतो. मी खाल्लो याच्या आधी, कारण आणि एकदा परत एकदा खाऊन सांगतो. धर की जरा मोबाईल. तर आता एवढ्या लांब आईस्क्रीम आले जयसिंगपूरला खायला, 15-20 किलोमीटर. कसं आहे सांगा? क्वालिटी आहे. बाहेरच्या विषय तर बाहेर लागले. युनिक टेस्ट आहे जरा. काय झाला माहिती आहे का, आमचा एक आता एकट्या माणसानं कधी आमचं बिल देऊन गेला, म्हणजे तो माझा फॉलोअर्स होता. मी त्याला काय बोलून देतो, बिल दिला आणि गेला. काय तो संकेत खुश झाला की बाबा तो पैसे दिला म्हणून.
संख्या फालुदा आता
कारण मुलं काय म्हटले, दादा तू एक दिलायस म्हणून शांत बसू नकोस, तुझ्याकडनं दोन दोन घेणार आहे अजून एक्स्ट्रा. त्यामुळे आम्ही एक्स्ट्रा आणि परत एक्स्ट्रा संख्याला आम्ही सांगाले.
हसा लागलाय तिकडे तो. ए, संख्या फालुदा रे, फालुदा.
नाश्ता देणार आहे जाताना. नाश्ता देतो म्हणलाय.
फालुदा.
नाश्ता देतो म्हणला जाताना.
जाताना नाश्ता देतो. अहो वा, ए मला नको, त्यांना दे.
असं का वाटायलाच रे संकेत? किरकोळ मध्ये चाललंय. ए, पकडवा रे हो. संख्या संख्या असं काय गंडोलाची?
ज्यूस म्हणत म्हणत ते आम्हाला पण कसाटाच खायला गेला.
ए,
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
सूरज बघा कुठल्या मुलगीला स्नॅप टाकायला एवढ्या लांब गेलाय बघा.
फुकटा सूरज.
सगळं आईस्क्रीम तेन खाऊन झाले. मी एवढं एवढं खाल्ले कारण की मी डाएटवर आहे. तर भावानं दिला सगळ्यांना, संकेतनं एक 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 नाही, दोन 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 दोन, हा एक एक दिला.
एक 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 फॉलो.
एक एक आपल्याला त्या माणसानं दिला. त्यामुळे आता आम्ही इथनं परत चालले घरला. घरला जाणार आणि झोपणार, दुसरं काय आता.
संकेत नाराज, संकेत नाराज करणार जाताना काय तर देतो म्हणाला.
जाताना आणि बहुतेक नाश्ता काय तर देतो म्हणाला वाटतं, त्यामुळं मुलं खुश आहेत. सौरभ दा जाताना नाश्ता देतो म्हटलाय संकेत.
संकेत हा बारीक मध्ये दिला चालते.
बारीक मध्ये दिला तर चालते आम्हाला, आम्ही खायला तयार आहे.
मग एकच आईस्क्रीम दिला, देतोच म्हणला, एकच आईस्क्रीम दिला.
आता मनोजची गाडी आम्ही ट्रायल करून आल्यानंतर नाही इथं लस्सी खायला आले इचलकरंजी. म्हणून आता आमच्या अरे म्हणून आता आमच्या पाठ लागल्यात की जाऊन उद्या हनुमान काय नाही हनुमान जयंतीचं, म्हणजे ज्यामध्ये हे शिजवतात, खीर शिजवते. मी तर हाय बनवत आहे फिक्स आहे. लस्सी वारण्याची चितळ्याची जाम लागते म्हणून ह्याच्यापेक्षा, त्यामुळे ते पण ट्राय करून बघूया आपण पुढल्या वेळी. खातोय आणि चला नंतर जातानाच व्हिडिओ करतो.
विषय काय केले माहितीये काय? आम्ही ही ट्रॉली सोडून ही ट्रॉली घेणार आहे. हा, फिरवून घे, फिरवून घे. थांबा जरा, आम्ही उतरतो पहिला, मग काय करणार आहेस कर. अक्षय, त्या ट्रॉलीत तर बसायचं कसं मला ते कळून झाले. हा सोड. कुठे की रे मधनं? हा, ही लावून घे ट्रॉली. हे तर जरा महेशा घाल फक्त नुसतं. बोलो, बेल्ट घेऊया रे बाबा तुला.
कशाला बेल्ट आता आहेत की रक्षा?
उचल.
ए नको, बेल्ट पाहिजे अंदाज मारायला.
कुठं आहे?
आहे की कॉलेज आणले.
जरा इकडे ये. हा, बस बस.
नाही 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 नाही.
जरासं पुढं.
जरा माझ्या पुढे जरा.
बस बस. घाल.
जरा घाल म्हणताना सरळ घालतो.
घाल की घाल. <laughs> हा, घाल.
जरा जरा माग.
पुढं पाठी मग जरा.
हा चला दोघे. बेल्ट नाही व्यवस्थित सगळं.
नाही, काय होत नाही रे, थांब. हा,
हिंदी कशी ट्रॅक्टर घेतलाय आता.
हिंद केसरी ट्रॅक्टर घेतलेला आहे आपण आता आणि ट्रॉली पण. पण Shevat re म्हणल्यावर तिकडे आता ह्याच्यावर नाही असं बसल्यात <laughs> गणपती बसल्यागत. <laughs> आणि आता आम्ही चाललोय हवा मारायला. होय, काय काय म्हणता विशाल? हा? आ! चला. काय म्हणला? काय म्हटलास लोले?
विशाल म्हणजे ट्रॅक्टर कसं मारायचं?
ट्रॅक्टर कसं मारायचं तसंच मारायचं. पडदा पडदा दे. सगळीजण आल्यात बघा, सगळीजण मुलं आपली झाल्यात हनुमान जयंतीची. हो, पाय वरती करून बसा नसता फक्त. कुणा तर मारायला चालल्यात वाटायला सगळीजण. होय, <laughs> अमोलला पण आहे बघा, दोन अमोल आहेत, आमचा अमोलला आणि अमोल मुळगरी मामा मामा आमचं.
मामा मामा म्हण तुमचा.
<laughs> चला जाऊया डायरेक्ट रुकडीमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ करतो ते, कारण दाखवण्यासारखं नाही आता. उतरला सामान मग चला चला. <laughs> या या किरकोळ समजू नका. चला यो, इथं बसणार होता म्हणून करायला.
त्यांना काय म्हणलं, तिथे नीट बसा.
<laughs>
अहो त्याने काय म्हणलं, ट्रॅक्टर कसं मारायचं म्हणलं, इथं बसा मारा म्हणलं तर गेला.
विशाल काय, विशाल एकदम उडी मारला. हा? हो, घेतले घेतले, साहेबांनी घेतले. बाळूमामाच्या नावानं. आम्ही रुकडीच्या बाळूमामा मंदिरमध्ये आले बरोबर, एंट्री मारले सगळीजण. सांग भले, कुठं आहे कैल?
तर भावांना, आता आपण बरोबर उकडीच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि आता आम्ही चालले कैल आणायला. कैलच म्हणायचं ना त्याला? चला. कै कैल नाही, कै. चला. बाबा चढ. ये. चावत नाही ना?
काय होत नाही, घाला बाबा.
आणि चावशील बाबा. तर जाम आहे रे. ये रे सर आहे. चल. ए, काय धरतोस आहे काय माझ्या हत्यार? अरे अरे, घ्यायला सगळं आतल्या साईडला आहे. मी व्हिडिओ करणार जरा आणि करतो थोडं काय घ्यायला. मला व्हिडिओ आणि दोन्ही दोन्ही एकत्र येत नाही, तर तुम्ही म्हणा का काम करतो, नुसतं व्हिडिओज करतो. हे कैला मी न्याले बा सगळं आणि काय मध्ये मध्ये गेले सर.